नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष हार्दिक स्वागत करीत आहे. 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आता 3000 रुपये लाभ. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. महाराष्ट्र राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांना या योजनेसाठी अर्ज करण्याचे नुकतेच आवाहन केले आहे. त्या संदर्भातले अर्ज, कागदपत्र, कशा पद्धतीची योजना आहे या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपण सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून या योजनेच्या संदर्भातली माहिती तुम्हाला मिळेल, जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना फॉर्म कसा भरायचा याची माहिती होईल. महाराष्ट्र राज्य सरकारने 65 वर्ष वय व त्यावरील जास्त ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्यातील सामाजिक न्याय व विशेष विभागामार्फत मुख्यमंत्री वयोश्री योजना ही सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश आहे की ज्येष्ठ नागरिकांना आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी त्यांच्या अपंगत्वाच्या संदर्भातले साधनं व उपकरणं विकत घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून त्यांना एक रकमी लाभ देण्यात येणार आहे, जो त्यांच्या आधार कार्डाच्या लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये DBT मार्फत एक रकमी 3000 रुपये देण्यात येणार आहे. तर त्यासाठी रूप आहेत, त्यामध्ये तुम्हाला साहित्य खरेदी करण्यासाठी श्रवणयंत्र, चष्मा, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट इत्यादी प्रकारचे तुम्ही साहित्य उपकरणं आपल्या अपंगत्वाच्या संदर्भात या योजनेच्या माध्यमातून खरेदी करू शकता. त्यासाठी तुमच्या बँक अकाउंटमध्ये महाराष्ट्र राज्य सरकारच्या मार्फत 3000 रुपये देण्यात येणार आहेत. यासाठी कुठले कुठले कागदपत्र लागतात, त्यामध्ये आधार कार्ड, मतदान कार्ड, बँकेचं तुमचं पासबुक जे आधार कार्डसोबत लिंक असलं पाहिजे, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळख पटविण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र, जे काही योजनेसाठी कागदपत्र लागतील इत्यादी प्रकारचे कागदपत्र या योजनेसाठी आहेत. आता त्याचे पात्रतेचे निकष कुठले कुठले आहेत की तुम्ही वयाची 65 वर्ष पूर्ण केलेली असावीत, तुमच्याकडे त्याच्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड नसेल तर पोचपावती तुमची असणं गरजेचे आहे. त्या रेशन कार्ड किंवा तुम्ही इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना अंतर्गत राज्य किंवा केंद्र सरकारच्या मार्फत कुठली पेन्शन योजना जर घेतली असेल तर ते त्या संदर्भातला पुरावा, तुमचं वार्षिक उत्पन्न हे कुटुंबाचं 2 लाखाच्या आत असावं, तुम्ही मागच्या 3 वर्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत कुठलेही उपक्रम घेतलेलं नसावं, तुमचं बँक अकाउंट आधार कार्डसोबत लिंक असणं गरजेचं आहे, तुम्ही खरेदी केल्यानंतर त्याचं इनवाइस 30 दिवसाच्या आत जमा करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचे तुम्हाला स्वयंघोषणापत्र तिथं 2 सादर करावे लागतात योजने संदर्भातले, की जे तुम्ही जे इतर कागदपत्र आहे त्याचे झेरॉक्स आणि 2 स्वयंघोषणापत्र तुम्ही तुम्हाला फॉर्मला अटॅच करायचे आहेत. या संदर्भातले फॉर्म कुठं मिळणार आहे तर तुम्ही समाज कल्याण विभागामार्फत आपल्या महानगरपालिका, नगर परिषद इथं जाऊ शकता. अशाच विविध योजनेच्या माहितीसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला विविध योजनेची माहिती मिळत राहील. त्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.